आ हा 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 हा, कशी आहे या आमरसाची धार! आमरस पिऊन आत्मा झाला माझा थंडगार. तशी ही व्हेज थाळी पण आहे दिसायला छान, पण आपलं फक्त या आमरस थाळीवरच ध्यान. कराडकरांसाठी मी घेऊन आलोय सिझनची पहिली आमरस थाळी, ते पण आपल्या कराडमधल्या फर्न हॉटेलला. कराड सातारा रोडला कराडमधलं नावाजलेलं एकदम luxurious top class 4 star hotel म्हणजे फर्न हॉटेल. आणि याच हॉटेलला सुरू झालाय महाराष्ट्रीयन सेक्शन, जिथं तुम्हाला मिळणार आहे कोल्हापुरी तांबडा पांढरा मटन थाळी, कोल्हापुरी तांबडा पांढरा चिकन थाळी, नीर डोसा मच्छी थाळी, महाराष्ट्रीयन व्हेज थाळी आणि समर स्पेशल असलेली ही आमरस थाळी. मग हीच आमरस थाळी खायची म्हणून रसवी आणि मी गेलतो आज कराडच्या फर्न हॉटेलला. हे आहे फर्न हॉटेलमध्ये आत्ताच नवीन ओपन झालेलं एकदम कडक असं महाराष्ट्रीयन सेक्शन आणि हे आहे फर्न हॉटेलचं एकदम हायजेनिक असलेलं किचन. हे आहे आमचं कॅमेरामन आणि हे आहे मी. हाय हाय कुठं हाय. पहिला हे आमरस थाळी आलेलं आहे पुढे, त्याच्यामध्ये पुरी बुडवून खाय. आहा, दर्जेदार. चांगलं लागलं म्हणून परत उचलून वाटी प्याय. ही आमरस थाळी तुम्हाला मिळणार आहे 350 रुपयाला. महाराष्ट्रीयन व्हेज थाळी मिळणार आहे तुम्हाला 250 रुपयाला. कोल्हापुरी तांबडा पांढरा मटन थाळी मिळणार आहे 450 रुपयाला आणि कोल्हापुरी चिकन तांबडा पांढरा थाळी मिळणार आहे 350 रुपयाला आणि ही नीर डोसा मच्छी थाळी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 250 रुपयाला. महाराष्ट्रीयन थाळीमध्ये तुम्हाला पूर्ण घरगुती पद्धतीचे जेवण मिळते, ज्याच्यामध्ये ही वांग्याची भाजी आणि पिठलं आणि भाकरी एक नंबर लागते. पण सीझनची पहिली आमरस थाळी जर खायचं असेल तर तुम्हाला कराडच्या फर्न हॉटेललाच जायला लागतं.